आता आपलं या वर्षी ठरलं. हा हा, नक्कीच ठरलं. मी उभा राहणार म्हणजे राहणार. तुम्हाला सांगतो, मला फक्त सपोर्ट पाहिजे, सपोर्ट. पहिले तर मी माझ्या मायले विचारतो. मा, ओ मा.
का रे, काऊन आवाज देऊ राहिला रे शेंबड्या नाकाच्या?
ओ मा, मला शेमड्या बिमड्या म्हणू नको. हे पाय, आता मी लई मोठा माणूस होणार आहे.
लई मोठा? कितीक मोठा रे?
लगे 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 लई मोठा माणूस.
असं का?
अहो मा, आता मी उभा राहणार आहे, उभा. मला फक्त सपोर्ट पाहिजे, सपोर्ट.
सपोर्ट म्हणजे काय असतं ते? म्हणजे पैसे घेशी लागता का काय?
अहो नाही ना हो मा, तू फक्त मला उभा राहायची परवानगी दे.
राहणार रे बाबा, तुला कुठं उभं राहायचं ते. फक्त विहिरीच्या काठावर उभं राहू नको आणि रोडवर बी उभं राहू नको. रोडवर लय गाड्या येतात इकडून तिकडं आणि तिकडून इकडं.
अहो माय, तुला कसं सांगू आता, मला उभं राहायचंय उभं.
आता कितीक टाइम उभं राहतो सांग बरं.
अहो माय, तुला आता कसं सांगू, जाऊ दे, चाललो मी माझ्या दोस्ताकडे. तायलेच विचारतो मी, उभा राहू की नको.
अरे येडबीड लागलं का काय? उभा राहू की नको, उभा राहू की नको, नुसतं विचारतं.
चाललो मी, बाय हो माय.
का रे बुटक्या, कुठं चालला?
अरे मी तुमच्याकडे चाललो होतो तुम्हाला भेटायला.
आम्हाला भेटायले? अन कसं काय ते?
अरे मग तुमच्याशीच काम आहे.
अरे बोल ना मग लवकर का तोंड्या.
इनाकारण घुमावू नको, बोल बोल लवकर.
अरे मी काय म्हणत होतो, मला उभं राहायचंय उभं. अरे हसू नका, मला उभं राहायचंय उभं.
अरे याले एखादा टेबल तरी आणून द्या, नाहीतर एखादा स्टूल आणून द्या.
हा, मग तू त्या टेबलावर उभा राह.
आणि मग बोल, तुला काय बोलायचं ते भोपा तोंड्या.
अरे नाही नाही नाही, तसं नाही रे. अरे मला उभं राहायचं म्हणजे.
अरे याचं बरोबरच आहे. हे उभं असला तर असं वाटतं की ह्यो बसेलच आहे, म्हणून त्याले कशावर तरी उभं राहायचंय.
अरे तुम्ही येडबिडे झाले की काय? अरे मला निवडणुकीत उभं राहायचंय, निवडणुकीत.
अरे इतका आवाज करू नको, हळू बोल मग जरा.
हे पाय गड्या, तू मजाक करू नको.
अरे नाही रे दोस्ता, मजाक नाही. तुला आता कसं सांगू, मला खरंच निवडणुकीत उभं राहायचंय आणि मला आपल्या गावाचा विकास करायचा, विकास.
हे पाय गड्या, तुला निवडणूक म्हणजे भाजीपाला वाटला का?
अरे मला गावाचा विकास करण्या, विकास. अरे गड्यांनो, तुम्ही माझी गोष्ट ऐकूच नाही राहिले.
अरे ओ बेंडकाच्या तोंडाच्या, अरे पहिले स्वतःचा विकास कर जरा.
आणि असं बनाल घालून कोणी उभं राहतं का निवडणुकीत?
अरे मी घालीन ना चांगले कपडे, तुम्ही फक्त मला सपोर्ट करा, सपोर्ट.
अरे कारतोंड्या, तू असं तोंड पाहून कोण तुला मतदान करीन?
अरे असं का करता गड्या हो? तुम्ही करा ना मला सगळे मतदान. आणि का रे, आपण दोस्त नाही का जिगरी?
मी करतो ना तुले मतदान, पण गावातले लोक करतील का?
अरे मी पटवतो ना सगळ्याले. हा देतो ना चांगलं भाषण, मला भाषण करता येतं.
बरं बरं, पहिले भाषण तू आम्हाला करून दाखव.
हा हा, अरे करणार का सुरू? किती टाइम लावते बे. अरे चला चला, टाळ्या वाजवा टाळ्या.
पण या टेबलावर उभा राह पहिले, मग भाषण दे. आता तू उभा आहे, पण असं वाटतं की तू बसलेलाच आहे. आता आमच्या लेवलला आला बाबा तू. बोल, तुला काय बोलायचं ते.
आता इथं माझ्या बसलेल्या बंधू.
ए बुंदू बुंदू काय करतो? नीट बोल.
अरे बोलतो ना, बोलतो ना, थांब रे जरा. आता इथं बसलेल्या माझ्या बंधू आणि भगुन्यांनो.
ए भगुने भगुने काय म्हणतो? नीट बोल जरा.
अरे त्याला काय बोलायचं ते बोलू दे ना.
नाही नाही नाही, असं नाही चालणार, चांगलं बोल.
अरे तुले निवडून यायचं ना तर चांगलं भाषण करावं लागेल ना.
अरे मला बोलू द्या रे, मला गावाचा विकास करायचा आहे, विकास.
अरे तुला एकाच शब्द चांगला म्हणता येतो का रे?
अरे झाबऱ्या, अरे काय बोलायचं तर बोल ना पटकन.
तू तर म्हणे मला चांगलं भाषण देता येतं, बोल ना पटकन.
अरे मला विकास करायचा आहे, विकास.
बस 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 बस, झालं भाषण, झालं भाषण. चला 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 चला.
अरे वाजवा रे टाळ्या.
अरे थांबा रे, थांबा रे, मला विकास करायचा आहे, विकास. मला बोलू द्या.
अरे टाळ्या वाजवा टाळ्या. बस बस बस. अरे आता किती विकास करतो, बस.